दिवंगत गायक मोहम्मद रफी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त गडहिंग्लजच्या अमन युथ सर्कलमार्फत मोहम्मद रफी के याद में हा बहारदार कार्यक्रम सादर झाला. रफी यांच्या काही निवडक आणि गाजलेल्या गीतांची मैफिल यावेळी पार पडली.
गडहिंग्लजमधील अमन युथ सर्कलतर्फे स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या मैदानावर संगीत मैफिल आणि संगीत क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार असा संयुक्त कार्यक्रम यावेळी झाला. माजी नगराध्यक्ष बसवराज खणगावे, उद्योजक जावेद बुडेखान आणि अल्ताफ शाणेदिवाण यांच्या हस्ते प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. मंडळाचे अध्यक्ष हबीब मकानदार, जगदीश पाटील यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सलीम खलीफ, हबीब मकानदार, युनुस नाईकवाडे, हारून पटेल, सादिक लमतुरे, सारिका कांबळे, स्नेहलता सातपुते यांनी मोहम्मद रफी यांनी गायलेली एकाहून एक सरस गीतं सादर केली. सुनील गुरव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना संगीत साथ दिली. या गीतांना टाळ्यांच्या गजरात रसिक श्रोत्यांनी उत्स्फूर्त दाद दिली. दरम्यान कार्यक्रमाचं औचित्य साधून संगीत क्षेत्रात मोलाची कामगिरी करणाऱ्या शरद कुर्डेकर, संदीप सोनटक्के, निंगाप्पा बारामती, अबुल हसन मुल्ला, बाबा सोनंदीकर, चंद्रकांत आलमेलकर, बाबुराव शिंगे, दुंडाप्पा वालीकर, गजबर खलिफा, दत्ता मांग, हसन खलिफा, रियाज चौगुले, मोहम्मद फजल यांचा सत्कार बाबासाहेब पाटील, डॉक्टर सदानंद पाटणे, डॉक्टर अनिल कुराडे, बाळासाहेब पाटील, मोहम्मद शफी मुल्ला यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक आशफाक मकानदार यांनी केलं. यावेळी जमीर खलीफ यांच्यासह गडहिंग्लजचे रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.